ए भैया, काडपिटी दे रे.
ए, इथं सिगरेट नाही वाढायची, तिकडे हाल चल.
अरे सिगरेट नाही प्यायची मला.
मग?
अरे ते कानात मळ झालाय, ते मळ काढायचाय.
असं म्हण की.
आतापर्यंत आयुष्यात खूप येऊन गेल्या मुली, कंटाळा आला म्हणून चहा प्यायला आलोय मी Kavi abuli.
<laughs> हो, या की कवी, बसा. चहा देऊ का?
तुम्ही मला म्हणताय चहा देऊ का? तुम्ही सरता का बाजूला, का तुम्हाला कोपच्यात घेऊ का?
अहो, चहा पाहिजे का नाही ते सांगा.
चहाच्या दुकानावर आल्यावर मी चहाच पिणार. तू येडे बोकाचा मला इथं बियर कुठून देणार? कवी अबुलीची कविता अख्खा महाराष्ट्र डोक्यावरती घेणार आणि तुम्ही अजून इथून उठला नाही, आता तुम्हाला शंभर टक्के मी कोपच्यात घेणार.
हो, दोन चहा द्या माग. हा, देतो देतो. हो कवी, कुठला देऊ चहा?
तुम्ही मला म्हणताय कोणता देऊ चहा? तुमचा पिऊन चहा लोक करतात वा वा. तुमच्या चहाला उकळी आली ते पहिलं पहा. आणि हे अजूनही इथून उठले नाहीत, ह्यांना करायला लावेल मी आहा.
हो कवी, घरच्या म्हशीच्या दुधाचा चहा आहे.
तुम्ही दिला चहा, इसकी टेस्ट हमरे को नाही जमी. हा इथं कोपच्यात बसलाय, ह्याला नाही रोजगार हमी. आणि तुम्ही चहात एवढं पाणी टाकता त्यावरून कळतंय तुमची म्हैस दूध देते कमी. असा बेचव चहा पिऊन मला फुटला घाम. हा येडे भोकत अजून इथं बसला, ह्याला नाही दुसरं काय काम. आणि परत जर असा बेचवच्या लोकांना पाजला तर तुमच्या गाडीला लावली मी बाम.